10 वाजेला आध्यात्मिक समन्वय आघाडी ही भारतीय जनता पार्टीचा एक भाग आहे. त्याची सकाळी 10 वाजेपासून प्रदेश कार्यकारिणी इथं आहे. सकाळी 10 वाजेला उद्घाटनाचं सत्र होईल आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आचार्य तुषार भोसले यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. या बैठकीत साधारण या लोकसभेत प्रचाराची रणनीती काय असणार हे ठरवले जाईल आणि आपल्या ज्या पूर्ण जागा आहेत महाराष्ट्रातल्या, या सगळ्या कशा निवडून येतील याच्यासाठी काय काय प्रयत्न करता येईल आणि प्रचार यंत्रणा कशी राबवायची याचं दिवसभराच्या बैठकीत साधारण ठरणार आहे. आणि याची पत्रकार परिषद दुपारी 2 वाजेला आचार्य तुषार भोसले घेणार आहेत, जे महाराष्ट्राचे समन्वय आघाडीचे अध्यक्ष आहेत.
या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार?
या बैठकीला पूर्ण महाराष्ट्रातले जे प्रदेश पदाधिकारी आहेत आणि काही संत महंत आहेत ते पण त्या बैठकीला येणार आहेत. अजून संध्याकाळपर्यंत त्यांची नावं साधारण फायनल होतील. आतापर्यंत 100 जणांनी नोंदणी केलेली आहे आणि आम्ही येऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे.
कुठे होणार आहे ही बैठक?
ही बैठक महानुभाव आश्रमाचं जे श्रीकृष्ण मंदिर आहे या मंदिराच्याच आवारात ही बैठक ठेवलेली आहे. साधारण असे स्क्वेअर टेबल लावून ही दिवसभराची बैठक होईल. त्याच्यानंतर दिवसभराचं सकाळी 9 वाजेपासून नोंदणी सुरू होईल. जे जे लोक येतील त्यांची नोंदणी होईल आणि नंतर 10 वाजेला उद्घाटन सत्र होईल. त्या उद्घाटन सत्राला आदरणीय बागडे नाना असतील, डॉक्टर कराड साहेब असतील आणि अतुल सावे साहेब असतील, यांच्या उपस्थितीत ते उद्घाटन सत्र संपन्न होईल.
या बैठकीला किती लोक अपेक्षित असणार आहेत?
100 ते 125 महाराष्ट्रात भारतीय आध्यात्मिक आघाडीचे पदाधिकारी आहेत, तर तेवढे येतील. एक 5-10 काही वैयक्तिक अडचणीमुळे येऊ शकणार नाही, बाकीचे सगळे उपस्थित राहतील. साधारण 100 पदाधिकाऱ्यांची उपस्थिती असेल.
या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करणार?
या माध्यमातून आता आमचे अध्यक्ष उद्याला सांगतील सगळं, पण आम्ही एकच उद्याला ठरवलंय का या प्रचार मोहीम कशी राबवायची आध्यात्मिक आघाडीकडून. मग त्याच्यात वारकरी संप्रदाय असतील, श्री संप्रदाय असतील, अशा या सगळ्या संप्रदायांना, विविध जाती धर्माच्या साधू संतांना सोबत घेऊन ही प्रचार यंत्रणा राबवायची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.